मुंबईतल्या वीरमाता जिजाबाई भोसले प्राणी संग्रहालयातील म्हणजेच राणीबागेतील एकूण सत्तेचाळीस प्राणी आणि पक्ष्यांचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी घडली. एक एप्रिल दोन हजार बावीस ते तीस एप्रिल दोन हजार तेवीस या काळात राणीबागेत हृदयविकारामुळे सर्वाधिक प्राणी मृत्युमुखी पडले अशी माहिती वार्षिक अहवालातून समोर आली. मुंबईच्या राणीबागेत वाघ, हत्ती, माकडं, कासव, पाणपक्षी, तरस, पेंग्विन, हरण, विविध पक्षी, अजगर असे विविध प्रकारचे प्राणी आणि पक्षी आहेत. पण प्राण्यांचा मृत्यू होत असेल तर ही बाब गंभीर म्हणावी लागेल.
आमच्या निदर्शनात एक चिंतेची बाब आली आहे. केंद्रीय प्राणी संग्रह प्राधिकरणच्या दोन हजार बावीस तेवीसच्या अहवालात असे दिसून येते की वीर जिजाबाई भोसले उद्यान यातील प्राण्यांचा अत्यंत चिंताजनक अवस्थेत मृत्युमुखी पडले आहेत. सत्तेचाळीस प्राण्यापैकी अठ्ठावीस प्राण्यांचा मृत्यू हा हृदयविकाराच्या झटक्याने झाला आहे. तर ह्याच्यावर सखोल अभ्यास झाला पाहिजे आणि अशी खबरदारी घेण्यात यावी की पुढे असल्या बाबी पुन्हा रिपीट होता कामा नये.
प्राण्यांच्या मृत्यूसंदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आणि त्यामागची कारणं समजून घेण्यासाठी प्राणी संग्रहालयाशी संपर्क साधला असता कोणत्याही प्राण्यांचा किंवा पक्ष्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्याचे शवविच्छेदन केले जाते. त्याचप्रमाणे या सत्तेचाळीस प्राण्यांचे शवविच्छेदन केले गेले. त्यात अशी बाब समोर आली आहे, बहुतांश वेळा प्राणी जेव्हा पिंजऱ्यात असतात तेव्हा ते एकमेकांशी खेळतात किंवा त्यांना त्यांच्याच एखाद्या कृतीमुळे इजा होते. अशावेळी अंतर्गत रक्तस्राव झाल्याने त्यांच्या शरीरामधील काही अवयव निकामी होतात. तसंच काही प्राणी आणि पक्ष्यांचं आयुष्यच हे काही महिन्यांचं असतं. अशा परिस्थितीत प्राण्यांना हृदयविकाराचा धोका निर्माण होऊ शकतो. इथल्या प्राण्यांच्या आरोग्यासंबंधी चाचण्याही वेळोवेळी केल्या जातात, अशीच काळजी यापुढेही घेऊ असं सांगितलं गेलं. राणीबागेत सध्या सिंह, कोल्हा यांच्यासह आणखी आठ प्राण्यांच्या जागा रिकामी आहेत. त्यातच सत्तेचाळीस प्राण्यांचा मृत्यू झालाय. राणीबागेत शाळांची सहल आणि इतर पर्यटक यांचा ओघ असतो. पण इतक्या महत्त्वाच्या प्राणी संग्रहालयात अशा घटना घडत असतील तर त्याचा गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, भायखळा.